नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना हा प्रश्न रोज पडतोच, रोज मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचे? तसेच भाजी चपाती खायलाही मुलं कंटाळा करतात, त्यांना नवीन वेगळं काहीतरी खायला टिफिनमध्ये हवे असते. चला तर मग बनवूया झटपट होणारा हा मेनू. तुम्ही ह्याला व्हेज फ्रँकी किंवा व्हेज रोलही बोलू शकता. इथे तुम्हाला चपाती करा, परत वेगळी भाजी करा, हे करावे लागणार नाही. आपल्याकडे घरात कांदा टोमॅटो तर हा उपलब्ध असतोच. इथे मी एक कांदा व एक टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही कांदा व टोमॅटो बारीक चिरून घेऊ शकता किंवा मॅशरनी असे बारीक करून घ्यायचे एकत्र. मी कांदा व टोमॅटो असा बारीक करून घेत आहे. हा कांदा व टोमॅटो बारीक कापून झाल्यानंतर किंवा मॅशरनी बारीक करून झाल्यानंतर आपल्याला काही नाही, फक्त त्यात चार पाच वस्तू हे ॲड करायचे आहेत. इथे कांदा व टोमॅटो बारीक झाल्यानंतर मी यामध्ये शेजवान चटणी थोडीशी टाकणार आहे.
तुमच्या
मुलांना ज्याप्रमाणे तिखट आवडत आहे त्याप्रमाणे तुम्ही हे शेजवान चटणी ॲड करू शकता. नंतर यामध्ये टोमॅटो केचप ही टाकायचे आहे व एक चीज क्यूबची स्लाइस ही किसणीने किसून टाकायची आहे. जर तुमच्याकडं मेयोनीज असेल तर तुम्ही मेयोनीजही ॲड करू शकता यामध्ये. हे सगळे ॲड करून झाल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकणार आहे व थोडेसे ओरिगॅनोही ॲड करणार आहे. ओरिगॅनोमध्ये मीठ असते, त्यामुळे मीठ हे जपूनच टाका. हे सगळे मिश्रण रेडी झाल्यानंतर मग काय, घ्यायची चपाती लाटायला. मैत्रिणींनो, हा रोल लहान मुलांसाठीच नाही, आपण मोठेही खाऊ शकता, मस्त लागतो आणि नक्की करून बघा. आणि बरं का, झटपटही रेडी होतो. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला कधी सकाळी उठायला उशीर झाला तर घ्यायचा कांदा टोमॅटो कापून आणि हे सगळे वस्तू टाकायचे, चपाती लाटायची आणि त्या चपातीवर हे सगळे पसरून लावायचे आणि रोल करायचा आणि द्यायचा मुलांना टिफिनमध्ये. झाला पटकन पाच ते पंधरा मिनिटात हा टिफिन रेडी होतो. इथे माझी एक चपाती करून झाली आहे व दुसरीही मी भाजायला टाकणार आहे. तोपर्यंत ह्या चपातीला आपण जे मिश्रण रेडी केले आहे ते सगळे पसरून लावायचे व रोल करायचा. तोपर्यंत आपली दुसरीही चपाती रेडी होत आहे. अशा प्रकारे दोन्ही चपातींना असे पसरून लो रोल करून आपल्याला पुन्हा हे तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी.
अशा प्रकारे ही चपाती रोल करायची आहे व अशा प्रकारे माझ्या दोन्ही चपातींचे रोल झालेले आहेत व मी हे पुन्हा तव्यामध्ये भाजायला ठेवलेले आहे. हे दोन्ही साईडनी परत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तुपाने तूप लावून ही चपाती पुन्हा भाजू शकता व नंतर गार झाल्यानंतर असे मधनं तुम्ही कापून घेऊन मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही तो बटर पेपरनी ही चपातीचे रोल गुंडाळून टिफिनमध्ये ठेवू शकता. आहे की नाही साधी सोपी रेसिपी? मग चला तर मग द्या मुलांना उद्याच टिफिनमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.